दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
माननीय खासदार सुभाष भामरे यांच्या संकल्पनेतून शेंदुर्णी येथे शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी येथे माननीय खासदार सुभाषजी भामरे, जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे साहेब तसेच माननीय लकी आबा गिल यांच्या संकल्पनेतून शेंदुर्णी येथे आज शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. दप्तर वाटप करत असताना शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित बघायला मिळाला व शाळेतील शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना दिलेल्या भेटीबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते संदीप दिघे, संदीप अशोक शिंदे, भुरा घनवट, बाबूलाल मदन, संदीप दौलत शिंदे, योगेश पाटील, दादा पवार, अमोल शिंदे, अनिल कदम, अमोल शिंदे, राकेश शिंदे यावेळेस आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
यांच्या निधीतनं विद्यार्थ्यांना काही ना काही शालेय उपयोगी वस्तू मिळावी, त्यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं दप्तर, स्टडी टेबल, त्याला टच असं दप्तर आणलेलं आहे. त्याचं वाटप आता मान्यवरांच्या शुभ हस्ते होईल, ते तुम्ही स्वीकारावे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.